jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. काही महिन्यांपासून नेवासा नगरपंचायतीकडून कचरा व्यवस्थापनाबाबत अतिशय भोंगळ कारभार सुरू आहे. त्याचा निषेध म्हणून शहरातील शिवाजीनगर प्रभागातील नगरसेविका शालिनी संजय सुखादन यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी घंटागाडीचे सकाळी सकाळी औक्षण केले. रोज अशीच ये ग माय असे म्हणत गांधीगिरी केली, कारण ही घंटागाडी गेल्या काही दिवसांपासून कचरा संकलनासाठी आलीच नाही. नियमित घंटागाडी येत नाही व त्यामुळे सर्वांच्या घरी 4 ते 5 बादल्या कचरा साचून उकिरडा तयार झाला होता. घंटागाडीचे औक्षण करत घंटागाडीची पूजा करून नगरपंचायतीविरोधात अनोखे आंदोलन केले. बदलत्या पर्यावरणाच्या दृष्टीने महाराष्ट्र परिवहन महामंडळाने इंधन बचत सप्ताह किंवा इंधन बचत महिना न साजरा करता वर्षाचे 365 दिवस इंधन बचतीचे उद्दिष्ट ठेवून काम करावे, असे आवाहन अगस्ती विद्यालयाचे शिक्षक घनश्याम माने यांनी केले. अकोले आगाराच्या वतीने सुरू झालेल्या इंधन बचत मासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने ते बोलत होते. यावेळी आगार प्रमुख सुरेश दराडे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक प्रवण भापकर, सचिन वाकचौरे, आगारातील तंत्रज्ञ, वाहक, चालक, कार्यालयीन कर्मचारी हे उपस्थित होते. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरुवचे 795 हेक्टर क्षेत्र निळवंडे धरण लाभ क्षेत्रात येत होते. आता मात्र 240 हेक्टर लाभ क्षेत्र येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून संताप व्यक्त होत आहे. चिंचोली गुरवचे निळवंडे धरण लाभ क्षेत्र कमी केल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा पंचायत समितीचे माजी सभापती अविनाश सोनवणे यांनी दिलाय. संगमनेर येथील पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता दिलीप हापसे यांनी या प्रश्नी अविनाश सोनवणे यांच्यासह शेतकऱ्यांनी मागणीचे निवेदन दिले आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर बुधवारी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. श्रीरामपूरचे प्रादेशिक परिवहन निरीक्षक विशाल मोरे यांनी ऊस तोडणी चालक मालकांसह कारखान्याच्या कामगारांना रस्त्यावर वाहन चालविताना काय काळजी घ्यावी याची माहिती दिली व पराग सद्दान यांनी स्वागत केले. अध्यक्षस्थानी कारखान्याचे उपाध्यक्ष मनेश गाडे हे होते व मॅनेजिंग डायरेक्टर बाजीराव सुतार यांनी प्रास्ताविक केले. फायनान्स कंपनीकडून कर्जदारांची फसवणूक तसेच नेवासा तहसीलमधील रेशन सेतू विभागातील सावळा गोंधळाची चौकशी करा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अब्दुल शेख यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी दिनांक 16 रोजी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 3 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांचा सर्वाधिक तक्रारीचा सूर फायनान्स कंपन्यांविरोधात होता व कविता जोजारे, आशा अरगडे, कचरू पठाडे, आसिफ पठाण, दिलीप राजळे आदींनी काही फायनान्स कंपनींची मनमानी भाषणातून मांडली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी कोल्हार रस्त्यावरील एका दुकानाला अचानक आग लागल्याने या दुकानातील जनरेटर, ऊसाचा चरक यासह यंत्रसामग्री व रोख रक्कम, मोबाईल, किराणा मॉल अशा 2 लाखांच्या वस्तू जळून खाक झाल्या आहेत. याबाबत समजलेली माहिती अशी की कोल्हार येथील मिनीनाथ बाबाजी पालवे यांची कोल्हार गावापासून पुढे नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर दुकान आहे व बुधवारी दुपारी दुकान बंद करून शेतातील कामे करण्यासाठी ते घरी गेल्यानंतर काही वेळातच पालवे यांच्या दुकानाला अचानक आग लागली. दुकानातून धूर निघत असल्याचे पालवे यांना शेतात काम करताना दिसले व त्यानंतर त्यांनी ताबडतोब दुकानाकडे धाव घेतली. मात्र तोपर्यंत दुकान जळून संपूर्ण खाक झाले होते. महावितरण कंपनीच्या वीज चोरी प्रकरणी घोसपुरी येथील रतनभाऊ घोडके यांच्या विरुद्ध नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी महावितरण कंपनीचे दिलीप विठ्ठल बराट यांनी फिर्याद दिली आहे. 3 जानेवारी रोजी घोसपुरी येथे वीज चोरीचा प्रकल्प उघडकीस आला. घोडके याने मागील 12 महिन्यांपासून 1007 युनिट वीज चोरी केल्याचा महावितरण कंपनीचा आरोप आहे. चोरी झालेल्या विजेची किंमत 16,765 रुपये इतकी असून कलम 152 अंतर्गत तडजोड रक्कम 2000 रुपये लावण्यात आली आहे. अधिक तपास हे पोलीस अंमलदार द्वारके करत आहेत. भरदिवसा घरात घुसून शाळकरी मुलीला चाकूचा धाक दाखवून 3 अनोळखी इसमांनी घरातील रोख रक्कम लुटल्याची घटना नेवासा तालुक्यातील सौंदाळा येथे घडली आहे. या घराजवळ असलेल्या 2 ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी करून एकूण 7 तोळे सोन्याचे दागिने व 59,000 रुपये अशी रोख ऐवज चोरून नेल्याची घटना 15 जानेवारी रोजी दुपारी 2:30 ते 3 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. याबाबत स्वप्नाली बाबासाहेब अरगाडे या विद्यार्थिनीने दिलेल्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात 4 अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऊस तोडणी काम हे शारीरिकदृष्ट्या अत्यंत कठीण व तणावपूर्ण असते. कडाक्याची थंडी असो किंवा उन्हाळ्याच्या तीव्र झळा असताना देखील कामगार ऊस तोडणीचे काम करीत असतात. या मेहनतीच्या कामामुळे मजुरांची आरोग्याची स्थिती अनेकदा गंभीर स्वरूप धारण करू शकते. त्यामुळे कामगारांनी नियमितपणे तपासणी करून आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप यांनी केले. कर्मवीर काळे कारखाना व प्राथमिक आरोग्य केंद्र चासनळी यांच्या सहकार्याने कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस तोडणी कामगारांसाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत सर्वरोग निदान आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून 200 ऊस तोडणी कामगारांची तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते.
राहुरीत जुन्या पाण्याच्या टाकीच्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी अनेक वेळा आंदोलने देखील करण्यात आली होती. आमदार शिवाजी कर्डिले हे आमदार झाल्याने त्यांच्या मध्यस्थीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचा विषय सुटण्याच्या मार्गावर असल्याने मराठा एकीकरण समितीच्या सदस्यांनी समाधान व्यक्त केले असल्याची माहिती शिवसेना तालुका प्रमुख देवेंद्र लांबे यांनी दिली आहे. राहुरी येथे गुरुवारी दिनांक 16 रोजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बसवण्याविषयी शासकीय अधिकारी व मराठा एकीकरण समिती शिवस्मारक समितीच्या सदस्यांची बैठक झाली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.